माईघाट सांगली येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त संजयकाका पाटील यांनी साधला भाविकांशी संवाद. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त खासदार संजयकाका पाटील यांनी माईघाट सांगली येथे स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले, तसेच भाविकांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या हस्ते महाप्रसाद वाटपाचा प्रारंभ करण्यात आला. संजय काका यांच्या हस्ते स्वामींची आरती करण्यात आली. तसेच सुमारे दहा हजार भाविकांना वाटण्यात येणाऱ्या महाप्रसाद वाटपाचा प्रारंभ संजय काका पाटील यांनी केला. रक्तदान शिबिर, विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम राबवून अत्यंत उत्साहात प्रकट दिन साजरा करण्यात आला. यावेळी संजय काका पाटील यांनी भाविकांशी संवाद साधून चर्चा केली. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पप्पू डोंगरे, माजी नगरसेवक विक्रम सावर्डेकर, राजू नलवडे, सूरज चोपडे, ऋषिकेश सूर्यवंशी यांच्यासह सुमारे दहा हजार भाविक उपस्थित होते.